आज श्री साई एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोसायटीचे माजी चेअरमन यादवराव कोते, प्रतापराव कोते यांच्या मार्गदर्शनाखाली साई जनसेवा पॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात आहे. यात सर्वसाधारण मतदारसंघ प्रतापराव संपतराव कोते, यादव माधव कोते, अरुण गणपत जाधव, सुनील बाबासाहेब डांगे, रवींद्र उत्तम चौधरी, बाळासाहेब साहेबराव थोरात, प्रल्हाद गोरक्षनाथ कर्डिले, बाळासाहेब मनाजी पाचोरे, बापूसाहेब बापूराव गायके, डॉक्टर संदीप ज्ञानेश्वर शेळके, डॉक्टर महेंद्र तांबे, मनोज साबळे, इतर मागास प्रवर्ग विजय हरिश्चंद्र हिरे, भटक्या विमुक्त जाती जमाती जयराम साहेबराव कांदळकर, अनुसूचित जाती राजेंद्र किसन भालेराव, महिला प्रतिनिधी श्रीमती वैशाली वसंतराव सुर्वे, सौ मीना विलास वाळे आदींचा समावेश आहे.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची सन दोन हजार चोवीस ते एकोणतीसची जी सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक होत आहे, या निवडणुकीत अ, ज- आम्ही जनसेवा पॅनल, साई जनसेवा पॅनलमार्फत अ, निवडणूक रिंगणात उतरलो आहेत. अ, या पॅनलचं खंबीर नेतृत्व मान्य अ, अ, मान्य महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच आमचे खंबीर अ, युवा नेते सुजय दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आम्ही साई जनसेवा पॅनलचे अ, अधिकृत उमेदवार निवडणूकच्या रिंगणात उतरवले आहेत. आणि सर्वांचं एकच उद्दिष्ट आहे, संस्थेची वाढ, संस्थे संस्थेचा विकास, तसेच संस्थेच्या क ज्या अ, संस्थेमार्फत ज्या नवनवीन योजना राबवायच्या आहे, जे नवनवीन उपक्रम करायचे आहे, ते आम्ही लवकरच आमच्या पुढील जाहीरनाम्यात आम्ही स सभासदांसमोर मांडणार आहोत. तर संस्थेची वाढ होण्यासाठी तसेच संस्थेच्या विकास कामामध्ये अ, वाढ होण्याच्या दृष्टीने सर्वजण आमचे अ, अधिकृत उमेदवार आहेत, सर्व प्रयत्नशील आहेत. तर सौ सौ- संस्थेच्या विकासाचा ध्येय ठेवून आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो आहेत आणि संस्थेचा जसा जसा नफा ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर आम्ही सभासदांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा, सुविधा देण्याचा प्रयत्न करू. यामध्ये यामध्ये मी प्रतापराव संपतराव कोते, मी सर्वसाधारण मतदारसंघामधून निवडणुकीसाठी अ, अ, निवडणूक लढवित आहेत.
यादव माधवराव कोते, सर्वसाधारण मतदारसंघातून मी निवडणूक लढवत आहे.
अरुण गणपत जाधव, मी सर्वसाधारण मतदारसंघातून साई जनसेवा पॅनलमधून निवडणूक लढवत आहे.
सुनील बाबासाहेब डांगे, मी साई जनसेवा पॅनलमधून सर्वसाधारण मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे.
रवींद्र उत्तमराव चौधरी, साई जनसेवा पॅनल मधून मी निवडणूक लढत आहे.
मी बाळासाहेब साहेबराव थोरात, साई जनसेवा पॅनलमधून सर्वसाधारण उमेदवारी मतदारसंघातून उमेदवारी लढत आहे.
मी प्रल्हाद गोरक्षनाथ कर्डिले, साई जनसेवा पॅनल, सर्वसाधारण मतदारसंघ.
मी बाळासाहेब मनाजी पाचोरे, साई जनसेवा पॅनलमधून अ, सर्वसाधारण उमेदवार लढत आहे.
मी बापूसाहेब बाबूराव गायके, अ, साई जनसेवा पॅनलमधून सर्वसाधारण मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे.
मी डॉक्टर संदीप ज्ञानेश्वर शेळके, साई जनसेवा पॅनलमधून सर्वसाधारण मतदारसंघातून उमेदवारी करत आहे.
मी साबळे मनोज बबनराव, सर्वसाधारण मतदारसंघ, साई जनसेवा पॅनल. Thank you.
मी जयराम साहेबराव कांदळकर, साई जनसेवा पॅनलमधून अ, निवडणूक लढत आहे. भटक्या विमुक्त जमातीमधून निवडणूक लढत आहे.
मी राजेंद्र किसन भालेराव, अनुसूचित जाती जमातीमधून निवडणूक लढवित आहे. साई जनसेवा पॅनल.
ओम साईराम. श्री साई जनसेवा पॅनलमधून अ, महिला राखीव गटातून सुर्वे वैशाली वसंतराव उमेदवारी लढत आहे.
ओम साईराम. मी सौ मीना मीना विलास वाळे, साई सेवा अ, जनसेवा पॅनलमधून महिला राखीव गटातून उमेदवारी करीत आहोत.
सर्वसाधारण गटामध्ये आमचे अ, उमेदवार डॉक्टर तांबे महेंद्र विलास, तसेच ओबीसी गटातले अ, आमचे उमेदवार हिरे विजय हरिश्चंद्र हे निवडणूक लढवत आहेत.